पाथर्डी नगरपरिषदेचे नगरसेवक प्रवीण राजगुरू यांनी मागणी केलेल्या चालू वर्षीच्या आरोग्य ठेक्याचा करारनामा देण्यासाठी आरोग्य विभागाचे अधिकारी कुणाल पाटील यांनी नगरसेवकाकडे मागणीचे लेखी पत्र मागितल्याच्या कारणावरून नगरसेवक प्रवीण राजगुरू यांनी कुणाल पाटील यांना दमदाटी केल्याचा आरोप पाटील यांनी केलाय. त्या निषेधार्थ नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने एकोणावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत काम बंद ठेवून मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांच्या नावाने निवेदन देण्यात आले. आरोग्य अधिकारी कुणाल पाटील यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की अशा प्रकारे कर्मचाऱ्यास दमदाटी केल्यास कर्मचाऱ्यांचे मनोबल खच्चीकरण होत आहे. प्रत्येक विभाग प्रमुखावर प्रचंड ताण आहे. काही दिवसांपूर्वी पाणी पुरवठा विभागाचे विभाग प्रमुख सतीश खांदट यांना कोणताही आजार नसताना हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. यावरून कामाचा किती ताण असतो हे लक्षात येते. कर्मचारी आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी पूर्ण क्षमतेने काम करण्यासाठी धडपड करत असून जर नगरसेवकांकडून अशी वागणूक मिळत असेल तर सर्व विभागातील कर्मचारी यांचे मनोबल खच्ची होऊन काम करणे शक्य होणार नाही. तरी या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात यावी. असे प्रकार यापूर्वी सुद्धा झालेले आहेत. अधिकारी आणि कर्मचारी यांना नगरसेवकांकडून अशी वागणूक मिळत असेल तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असं या निवेदनात म्हटलंय.
पाथर्डी नगर परिषद पाणी पुरवठा विभाग, अग्निशमन विभाग आणि आरोग्य विभाग या सर्व विभागांचे काम करत असताना आलेल्या अतिरिक्त जबाबदाऱ्या जसे की स्वच्छ सर्वेक्षण, स्वच्छ भारत अभियान या सर्व घटकांचे काम करत असताना कर्मचारी म्हणून अतिरिक्त दबाव आणि प्रचंड ताणतणावामध्ये काम कर कामकाज सध्या सुरू आहे. आणि असं सर्व असताना जे काही पदाधिकाऱ्यांना किंवा नागरिकांना ज्या सेवा उपलब्ध करून द्यायच्या आहे त्याचं शंभर टक्के नि त्यांच्या तक्रारीचं निरसन व्हावं याकरता परिणामी सुट्ट्या वेळेचाही विचार न करता आम्ही कामकाज करतोय. आणि हे सर्व करत असताना जर सन्माननीय सदस्य यांच्याकडनंच एखाद्या म्हणजे फारच छोट्याशा अशा कामासाठी जर दमदाटी होत असेल तर कामकाज कसं करावं हा फार मोठा गंभीर प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झाला आहे. आणि हे सर्व मी लेखी स्वरूपात प्रशासनाला तसेच अध्यक्ष आणि नगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना लेखी स्वरूपात मी पत्र देऊन माझ्याकडनं सादर केलेलं आहे आणि याचा गांभीर्याने विचार होऊन कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे. तरी नागरिकांना सेवा देताना कोणतीही अडचण होणार नाही म्हणून माझ्याकडनं निषेध व्यक्त करून माझ्या मागणीला सर्व कर्मचाऱ्यांनी अनुमोदन दिले, त्यांच्यासाठी मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि काम करण्याचा शंभर टक्के सेवा देण्याचा प्रयत्न यापुढेही मी करेल.
कुणाल पाटील पाणी पुरवठा अभियंता यांनी राजगुरू यांच्याकडून आरोग्य विभागाच्या चालू वर्षाच्या ठेका करार मागणी करण्यात आली होती. त्या संदर्भात त्यांना कुणाल पाटील यांना दमदाटी करण्यात आल्याचं आता त्यांनी प्रशासनाला पत्र दिलेलं आहे लेखी स्वरूपात. आणि आज रोजी एकोणीस तारखेला सर्व सफाई कर्मचाऱ्यासह पाणी पुरवठा विभागासह स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी नगरपालिकेवर मोर्चा आणलेला आहे. आणि सदरचा जो प्रकार झालेला आहे त्यांनी त्या पत्रात निवेदनात तसं उल्लेख केलेला आहे पाटील यांनी का वो निंदनीय प्रकार असून यापूर्वी सतीश खांदाट यांच्यावर बी असा अतिरिक्त कामाचा ताण पडल्यामुळे त्यांचं हृदयविकार निधन झालं होतं. तसंच माझ्याकडं पाणी पुरवठा, आरोग्य व प्रशासकीय स्वच्छ सर्वेक्षणचे असे प्रचंड प्रमाणात असे कामं आहेत. तर त्या कामाच्या अनुषंगाने माझं मानसिक खच्चीकरण होऊन मा माझं थोडंसं ताणतणावात आहे असं दिलं. असा प्रकार जरी यापूर्वी या पालिकेत घडलेला आहे आणि इथून पुढे भविष्यात घडून त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असं त्यांनी लेखी निवेदन आज प पालिका प्रशासनाकडे दिलेलं आहे. तर त्या त्या अनुषंगाने सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने सकाळी दहा वाजून कामकाज बंद केलेलं आहे. तर त्यांना पाटील सरांना मी विनंती केली का भो जे काही घटना घडलेली आहे तर ते आपण मागं घ्यावं. तर त्या त्या अनुषंगाने त्या विनंतीला मान देऊन त्यांनी आजचं जे कामबंद आंदोलन सकाळपासून पुकारण्यात आलं होतं स्वयंस्फूर्तीने, तर त्या झालेल्या घटनेचा या ठिकाणी पालिका सर्व कर्मचारी सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून त्याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. व आजचं जे बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आलेलं होतं ते तूर्त असं स्थगित करण्यात आलेलं आहे. इथून पुढं असा कुठलाही प्रकार सन्माननीय नगरसेवकाकडून मानहानीकारक अपमानास्पद वागणूक मिळू नये असं कुणाल पाटील यांची अपेक्षा आहे. आणि सर्व कर्मचारी त्या त्यांच्यावर जो काही दमदाटीचा आणि जो काही प्रकार झाला आणि आजच्या आलेल्या वर्तमानपत्रानुसार सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी जो बंद पुकारलेला होता त्याचा जाहीर निषेध करून आजचं हे जे घटनेचं निषेध करून आजचं कामकाज हे तूर्त स्थगित करण्यात आलेलं आहे.
तसेच कर्मचाऱ्यांनी आंदोलनादरम्यान नगरसेवक प्रवीण राजगुरू यांच्या निषेधार्थ घोषणा दिल्या आहेत. तर नगरसेवक प्रवीण राजगुरू यांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटले की जो काही प्रकार झाला ती शिवीगाळ नव्हती, तर मी नगर परिषदेचा एक सदस्य असून लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी मला लोकांनी निवडून दिले, त्यांचे प्रश्न मी मांडणारच. त्याला जर अधिकारी किंवा कर्मचारी शिवीगाळ किंवा दमदाटी समजत असतील तर त्यांनी ते समजावे. अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना प्रभागातील वेळोवेळी काम सांगून ते ऐकत नाहीत. त्यांना कामाबद्दल बोललो तर ते त्याचा वेगळा अर्थ घेतात, अशी प्रतिक्रिया नगरसेवक राजगुरू यांनी आपली बाजू मांडताना दिली आहे.
प्रतिनिधी अभिजित खंडांगळे, MY NEWS, Pathardi.